कायले थांबला म्हणलं? हा, हो ना आंद्रे, हो ना आंद्रे. हो, चाललोच होतो आपण, म्हणलं एक विचारायचं होतं. हो, तर हे फाटक म्हणलं लय लहान झालं ना, हा? जरासं मोठं उघडा ना हे का? हो, एवढ्याशा सांदुरीतून जाता येत नाही आमच्यासारखे. असं असं नाही का, याच्यातून जाता येत नाही तुला नाही का? बरं बरं, पुरं उघडतो, थांब तू. हो, तिकडे तोंड कर, तिकडे सुधार कर. अरे रे, पहिलेच येत दिलं रे. स्वागतच मस्त केलं ना, स्वागतातच एवढं काम काढलंय ना. पुढे काय होईल तर हो बापा रे. अरे रे रे रे, जाताय साहेब, मस्त पद्धतशीर आहे, एवढंच पाहिजे, एवढंच पाहिजे. हा, जाता येते ना? हा, नाही तर मग कसं मोठं उघडतो मी. हा, उघडू का, उघडू का म्हणलं? नाही, बस बस, एवढंच एवढंच बस होते बाबा. हो, इकून जायच्या वक्ती होते तकलीफ, हो, तिकून पटकन निघते पण. हो.
शाळेमध्ये नेवा बरं. अव काय नेवा नेवा, शाळेमध्ये नेतात का मला मरखटीत? नेवा नेवा म्हणतेस तर. पण मास्तर, मी उद्या येतो ना. आणि तुझा मित्र डेंगू कुठे गेला बे? तसं सर, त्याची आजी मेली तर तो गावी गेलाय आपल्या आजीच्या. का सांगतेस? आताच तुझ्यासोबत खेळत होता ना? अव तर आताच गेला ना तो आपल्या आजीच्या गावी. त्याची आजी आताच 2 मिनिटं पहिले मेली. आक्षी ए डेंग्या भोसडीच्या, वा माल चुत्या बनवत्या का बे? कोटी गेली रे काळी? आणवा माया काळी बे.